म्हणजे एरिया हा कोणता येतो आणि काय प्रकार आहे सगळं?
खंदार
जवळा खंदारबन
बर.
खंदारमन
खंदारबन आहे.
हम्म.
माझी इथं आमचे वडिलाची त्यांची सगळ्याची जमीन आहे, इथं चौदा एकर जमीन आहे. त्याच्यातला चौदा एकर जमीन आहे, तर त्याच्यातला काही भाग नंतर रस्ता गेल्यामुळे काही भाग वीस गुंठे रोडच्या पलीकडे पडलेला आहे.
पाच एकर बहात्तर पाच हेक्टर बहात्तर पलीकडे
हम्म.
त्या रोडच्या पलीकडे भागाच्या बाजूला सीताराम मॅनेवर यांची शेती आहे.
हम्म.
तर त्या शेतीमध्ये त्यांनी खरेदी केली, तर ती खरेदी अशी केली की समोरच्या काही याच्यानं रोड सगळं शेती माझीच आहे म्हणून त्यांनी अशी लिहून घेतली होती, पण ती तशी नाही शेती. आमची सरकारी मोजणी केली, मोजणी आधारे आमची शेती तिथं आहे ऑलरेडी, आत्ता बी आहे आणि पहिलेपासून आहे. तर ती मोजणी केली आधारे शेतीत आहे तिथं.
बर. अ, आता हा तुमचा जमिनीचा जो वाद आहे तो इलेक्शनच्या तोंडावर होता की काय आधीपासूनच सुरू होता?
सर दोन हजार अकरापासून आहे, मला जर कळत नव्हतं तेव्हापासून आहे.
नाही, आधी आधीपासून
बर बर. काय तुमचा आरोप काय आता नेमका?
आरोप काहीच नाही, आमची आम्हाला शेती जी आहे ती सोडून द्यावं सर. त्यांनी आम्हाला उगा त्रास देऊ नये बिनकामी.
काय त्रास काय देतात तुम्हाला?
त्रास म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ऐकून टाक, तुला एक तुला पैसे देतो, एकवीस लाख रुपये देतो, मला ऐकून टाक.
हम्म. एकवीस लाखामध्ये.
एकवीस लाख रुपयात एकवीस गुंठे
पंधरा ते सोळा गुंठे, पंधरा ते सोळा गुंठे जमीन, पंधरा
हम्म, एकवीस लाखामध्ये.
देऊन टाक.
सोळा गुंठे जमीन.
आणि त्याची किंमत किती आहे ॲक्च्युली?
ॲक्च्युली एक सव्वा कोटी रुपये असेल सर, दोन अडीच कोटी रुपये भाव आहे सध्या एकरी, एकवीस गुंठे जमीन आहे.
बरं बरं. सगळीकडे तुम्ही तक्रार वगैरे?
हो सर, दिली. माझी तक्रार कुठंच नाही घेतली.
हम्म.
माझी तक्रार इथं ग्रामीण पोलीस स्टेशनला तर घेतलीच नाही, आय जी ऑफिसला दिली, मी डी एस पी ऑफिसला दिली, कलेक्टर ऑफिसला दिलेली आहे सर.
हम्म. हम्म. बरं, आता त्यांचे जे मामा आहेत ते नगराध्यक्ष पदाला उमेदवार आहेत आणि ते सुद्धा नगरसेवक पदाला उभे आहेत.
त्यांचं काय आता सर, ते आता उद्या असंच बघावं लागेल सर, असंच उद्या त्यांना निवडून दिलं तर असेच काहीतरी वाद चालू राहणार सर, कुठं ना कुठं तरी कुठं ना कुठं भूमाफिया चालूच राहणार सर अशी.
बरं बरं, अजून काय पुरावे तुमच्याकडे? सर्व पुरावे आहेत समजा?
हो सर, सगळे सरकारी मोजणी झाली, त्या मोजणी आधारे आम्ही रोड लेवल करत होतो, पण आम्हाला रोड लेवल करू दिलं नाही सर.
सर्व पुरावे. हम्म.
नंतर तुमची मोजणी, माझी मोजणी झाल्यानंतर तुमची जमीन निघाली तर मी देतो, हे शब्द त्यांनी मला केलेला आहे, पण त्यांची ऑलरेडी जमीन नाही तिथं निघत.
बरं. हम्म. म्हणजे नाहक त्रास देण्याचा प्रयत्न सर.
हं.
ही सर पुरा गट नंबर सोळा माझाच आहे. हे कारखाना रोड हायवे गेलेला आहे.
हे रोड आहे
हे रोडच्या पलीकडे म्हणजे एकवीस गुंठे तुकडा पडलेला आहे सर,
हम्म.
तर सोळा गुंठे त्यांच्याकडे.
बरं.
ह्याच्यात सोळा गुंठे त्यांच्यासमोर गेलेला आहे.
हम्म.
ह्यांची गट नंबर सत्तावीसची जमीन गट नंबर सत्तावीस त्यांचा आहे, सीताराम मॅनेवर भाऊचा.
हम्म. तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी काहीच आहे सर की आमची आम्हाला जमीन तार फिनिशिंग करू देत नाही म्हणले मला. मी मी म्हणलो म्हणजे मला जमीन तार फिनिशिंग करू द्या, ते म्हणले मी तार फिनिशिंग करू देत नाही, नंतर बघू आपण, सध्या मला इलेक्शनच्या तोंडावर तू मला हे करू नको सर.
हम्म. हम्म.
मी म्हणलो मामा बोलले इलेक्शनच्या तोंडावर नाही, इलेक्शनच्या आधीपासून माझा वाद चालू आहे, इलेक्शनचा या वादाचा काही संबंध नाही, दोन हजार अकरापासून वाद चालू आहे, हे आठ महिन्यापासून याच्या आधी वाद चालू आहे माझा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनीसुद्धा सर याच्यात लेखी त्यांनीसुद्धा दुरुस्तीपत्र करून दिलेले.
ते वाद मिटला होता त्यावेळी दोन हजार आणि आता चालू केला अजून.
वाद मिटला होता.
मोजणी झाली की मग हे करू देत नाही म्हणायला आम्हाला, तुमची जमीन नाही, हे करून देत नाही,
ज्याच्याकडून शेती त्यांनी बाजूची जी झालता खरेदी विक्री खरेदी तर त्याच्यामध्ये पूर्वेला डायरेक्ट रस्ता दाखिला. माझी शेती ही जी आता जिथं आपण उभे ती शेती दाखिलच नव्हती. डायरेक्ट याच्यात काय दाखिलं होतं, रस्ता दाखिला होता. तर नंतर मला चुकून झालं म्हणून त्याला मला बोलून त्यांनी दुरुस्तीपत्र करून दिलं. पूर्वेला वैजवाडे यांची शेती व कारखाना रोड आहे हे असं दुरुस्ती करून दिली आज.
बरं. आता तुमची ही जमीन लादण्याचा म्हणजे फुकट भाव घेण्याचा प्रयत्न आहे.
घेण्याचा प्रयत्न आहे.
आता भविष्यात ते नगराध्यक्ष झाले तर काय होतील?
मग तर काहीच नाही सर, आम्हाला घरी बसावं लागेल.
हां.
असं कित्येक जणांचे होते, किती जणांचं जाईल हे आता काय सांगावं, पुढच्या माणसाची किती जणांची होईल काही
आता तर ही जमीन गेली, बाकीची आणखी जायची तयारी ठेवावं लागेल.
हां.
सांगता येत नाही.
हम्म, हम्म.
तर आता आम्ही गरीब दिसलो म्हणून त्याने आपल्या हे करायला प्रयत्न करायला लाटण्याचा,
हम्म.
सर पोलीस स्टेशनलाही कुठं अर्ज आमचा घेतला नाही.
देऊन टाक घेत नाही ते.
पोलीसवाल्याचाही प्रेशर आम्हाला यायले सर की ते तुम्हाला करू शकते का, तुम्ही त्या माणसाला पुरू शकता का, ते तुम्हाला क तुम्ही कमी पडता त्याला, तुम्ही काहीच करू शकत नाही त्याचं, त्यांचं असं काही बोलणं आहे सर.
हम्म. हम्म.
ते तुम्ही त्यां तुम्ही त्यांचं काहीच करू शकत नाही बोले, सोडून द्या त्यांची जमीन, असं मला असं काही श लोक हे प्रेशर यायले, सोडून दे जमीन, तुम्ही वाद करू नका त्याच्यासंग, तुम्ही ते पुरी होत नाही त्यांना, असं बोलणं चालू आहे सर. जीवे मारण्या धमकी तर चालूच आहे. ते ते जीवे मारण्या धमकी नाही, पण लोकांकडून मला यायली की तुला हे करणार आहे, तू सावध राह, रात्री फिरत जाऊ नको, आणि ह्याचा जर मारणार कोणी राहील तर सर जबाबदार सीताराम मॅनेवर राहील सर.
हम्म. हम्म.
मला धमक्या खूप म्हणजे दुसरी कोणी यायला त्यांनी काय दिलं नाही, त्यांना मी प्रत्यक्ष एकदा बोललो होतो, तुम्ही मला धमकी दिली म्हणून, ते म्हणले मी धमकी धमकी काय दिली नाही, पण लोक अफवा करायली. म्हणून अफवा तर नाही, मला लोक डायरेक्ट येऊन सांगायचे तुम्हाला धमकी द्यायली, तू रात्री फिरत जाऊ नको, तुला आज न उद्या ते मारणारच आहे. मला असं एक जण म्हणलं की तुला ट्रकनं एका दिवशी उडून टाकणार आहे बोले, तू लक्ष ठेव बोले. आणि उद्या चालून मला काही जीवाला काही झालं त्याचा जबाबदार सीताराम मॅनेवर राहील आणि बोड्डेवार साहेबसुद्धा राहील.
बोडेवार साहेब कसं काय?
बोड्डेवार साहेब बी बोड्डेवार साहेबालासुद्धा मी बोड्डेवार साहेबालाही हे मॅटर माहीत आहे सगळं.
बरं. पाठीशी घालतायत ते.
बोड्डेवार साहेब बोड्डेवार साहेबालाही मॅटर माहिती.
बरं, म्हणजे जाणून बुजून लपवण्याचा प्रयत्न करतात.
हां.
जमीन कोणाच्या नावावर आहे आणि अ, काय होते नेमकं या प्रकरणामध्ये?
याच्या ही जमीन आहे च चौघाच्या नावावर आमच्या, उत्तम माधवराव वैजवाडे, सु विजय माधवराव वैजवाडे, बालाजी माधवराव वैजवाडे आणि सुनील माधवराव वैजवाडे.
कोणाकोणाच्या नावावर आहे? हम्म. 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 बरं. आता तुम्ही कोर्टात देखील जाऊन आलात असं कळतंय, तुमचं कोर्टाचं मॅटर देखील दयन झालंय आणि आता तुम्हाला त्रास कोणाकोण होतोय नेमकं?
हां, नेमकं या सीताराम मॅनेवर कोण त्रास होतो की
हम्म. काय काय म्हणतायत?
तुम्ही एकवीस लाखाला देऊन टाका बोले, नाही तर तुमच्याच्यानं कशी घेता घेणं होते ते घ्या बोले तुम्ही.
हम्म. बरं. म्हणजे काय काय म्हणणं काय आलं त्यांचं?
त्यांना फुकट भावात जमीन घ्यायचा प्रकार चालू आहे त्याचा.
बरं. तुम्ही तुम्हाला विकायची नाही जमीन तर मग ते कसं काय आग्रह करतात तुमच्याकडे?
तेच तर आहे ना, आम्हाला विकायची नाही, मग ते त्यांच्या ते बाजूला त्याची जमीन असल्यामुळं त्याला फ्रंटवर यायचं बघायला ते.
हां. बरं.
काय प्रकार आहे नेमकं?
काय नाही दिनेश भाऊ, माझं म्हणणं काय, मी आता नाही का सरकारी मोजणी केली ती चोवीस तारीख चोवीस दोन हजार चोवीसमध्ये, तर माझ्या मोजणी आधारे मला इथे तंड्या मारल्या होत्या मी. तर आता त्या तंड्या त्यांनीसुद्धा काही विरोधकांना काढून फेकल्या, कोणी काढून फेकल्या मला माहीत नाही नाव त्यांचं, पण त्यांनी आता मी तंड्या बघितल्या, तंड्या उपटून फेकल्या. आता त्यांचं म्हणणं आहे की माझी मोजणी झाल्यावर मी तुझी मोजणी म्हणजे मोजणी झाल्यावर मी जमीन माझी निघाली नाही तर मी सोडून देतो नंतर म्हणाय. मी त्यांना म्हणलो इलेक्शनच्या आधी काय ते मिटून घ्या, तर त्यांचं म्हणणं आहे की मिटून घेत नाही मी, तू नंतर इलेक्शनच्या नंतर मला भेट, नाही तर तुला काय करायचं कर.
हम्म. हम्म. कोणाचं म्हणणं आहे?
सीताराम मॅनेवर जमिनी खरेदी केली ती इकत बाजूची आमच्या गट नंबर सत्तावीसमधली, तर ती खरेदी केली तर त्यांनी चतुर्सीमेमध्ये काहीतरी चुकून झालं तर चतुर्सीमे पूर्वेला डायरेक्ट रस्ता दाखवण्यात आला.
बरं. हम्म. कोणती? बरं. हम्म.
त्यांनी नंतर पूर्वेला वैजवाड यांची शेती आहे म्हणून लेखी आम्हाला लिहून दिलं, दुरुस्तीपत्र करून दिलं. तर त्याच्यानंतर आम्ही कमीत कमी सात आठ वर्ष शांत बसलो, काहीच नाही, आमची ताबा आहे म्हणलो आमचं आम्ही सोडून दिलं. तर ह्यावेळेस त्यांचं म्हणणं आलं की ती जमीन इथं काय करायचं मला सांगा, नाही तर मी माझ्या परीनं करतो, नाही तर मला एकवीस लाख रुपये घ्या सोडून द्या.
हम्म.
पहिली गोष्ट तर मला म्हणले तुमची जमीनच नाही तिथं. मी फोनवर बोललो, मामा म्हणलं ती जमीनचं काय, तर तु तुमची जमीन नाही म्हणली तिथं.
हम्म.
हे आधीपासून इलेक्शनच्या आधीपासून आठ महिन्यापासून वाद चालू आहे आमचा.
बरं.
मी पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन घेतो, म्हणजे तक्रारसुद्धा घेतली, मी आय जी ऑफिसला स्वतः जाऊन बसलो, त्यांनी डी एस पी ऑफिसला दिली, मी कुठंच माझी तक्रार नाही घेतली.
हम्म.
नंतर अखेरीला मी आय जी स आय जी साहेबाकडे देऊन मी तक्रार दिलेली. तर त्यांचं म्हणणं आहे की कब्जा नाही मला देऊन टाक ह्या या भावात,
बरं.
पण रस्त्याच्या खाली आम्हाला उतरू देत नाही आहेत.
हां हां.
रस्त्याच्या खाली उतरू देत नाही. इकडं इकडं नागरिटी वगैरे करू देत नाहीत आम्हाला.
हम्म. नाही, अ, याला म्हणजे त्यांना जमीन ती तुम्हाला फुकट भाव पाहिजे असं म्हणायचं का?
हां फुकट भाव पाहिजे त्यांना जमीन.
आणि अ, जर नाही दिली तर काय मग?
त्यांनी बघतो करतो असं धमक्या, म्हणजे बोलणं जरासं रब बोलणं चालू आहे,
खरं बोलायचं.
आणि तुम्ही तुम्ही घुसण्याचा प्रयत्न केला त्या जमिनीवर तर
बोलतो करतो. आम्हाला म्हणजे बाजूच्याला शेजाऱ्याला काही हे करायले, पुढी करायले, तुम्ही येऊ देऊ नका, मी येऊ देत नाही इकडून बोले, पुरा पट्टा आपण उडून टाकायच्या तयारीत राहू बोले, त्यांना इकडे येऊ देऊ नका बोले.
काय म्हणायचं? बरं. काय किंमत आहे जमिनीची?
जमिनी किंमत जवळपास दोन ते अडीच कोटी रुपये जमिनीची किंमत आहे, म्हणजे एकवीस गुंठे आहे समोर.
त्या तेवढ्या पट्ट्याची? नाही, त्या ज्या ज्या पट्ट्याचा वाद चालू आहे त्या जमिनीची किती किंमत?
पंधरा सोळा गुंठे जमीन आहे
तिची किंमत जवळपास एक सव्वा कोटी रुपये, अकराशे फूट फ्रंट आहे.
बरं. आता इ- बरं, इथं दाखवता येईल का आता ती जमीन कोणती आहे नेमकं?
इकडची जमीन.
आता हा पट्टा आहे का तो? म्हणजे हा पट्टा?
हे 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 पुरा पट्टा आहे माझा. मी इथं तंड्या मारल्या होत्या, इथं तंडीसुद्धा माझी काढून टाकलेली आहे.
हां हां. हां हां.
इथं तंडी होती, ही तंडीसुद्धा
हम्म.
हे हे
आहे थंडी.
काढून टाकलेली.
काही काढून टाकलेले.
हम्म. हम्म. नाही, तुम्ही म्हणजे त्यांना बोलण्याचा प्रयत्न वगैरे काय?
बोलण्याचा प्रयत्न केला पण ते अशा बोलण्याच्या ह्याच्यात नाही.
बरं.
त्यांना मी कालसुद्धा बोललो होतो, म्हणलो काय मामा ते मिटून घ्या म्हणलो एकदा तर वाद, एकदा समोरासमोर या तुम्ही मिटून घ्या.
हम्म. हम्म.
ते म्हणले नंतर आपण इलेक्शनच्या नंतर बसू. म्हणजे इलेक्शनच्या नंतर तुम्ही मिटवायच्या ह्याच्यात नाही राहत, नंतर मिटून घेण्याच्या तयारीत नाही.
हम्म.
नंतर जरासं आरक भाषा जराशी बदलला येईल त्यांची.
धमक्या वगैरे दिल्या का काही?
धमक्या दिल्या, चालूच आहे मला धमक्या.
बरं.
त्यांनी तर नाही दिल्या, पण दुसऱ्याकडून मला कळाले की तुला उडून टाकायची तयारी आहे त्याची.
बरं. हा पट्टा आता तुमच्या सातबाऱ्यावर तुमच्या नाव आहे?
हो, सगळा माझ्या नावावर आहे.
बरं.
सात बारा.
सातबाऱ्यावर तुमचं नाव आहे?
हो, सम चौघाचं नाव आहे इकडं.
बरं, भूमी अभिलेख करून मोजणी वगैरे झाली, नकाशात वगैरे?
मोजणी झाली दोन हजार चोवीस नकाशा आहे
हे नकाशा,
हं.
दोन हजार चोवीसचा.
बरं, या नकाशावर
नकाशामध्ये रोडच्या नंतर आमची जमीन आहे म्हणा.
हा रस्ता गेलेला आहे, हा ही आमची जमीन, हा रस्ता गेलेला, या जमिनीचा वाद चालू.
हं. हं.
वाद चालू आहे.
बरं
ही जमीन आहे आमच्या इथं.
बरं बरं, आता काय तुमची मागणी काय नाही?
मागणी काय आमची, आम्हाला जमीन हे करायची, काढून घेणार आहेत आम्ही.
हं. बरं, तुम्ही स्वतः समजा विकण्याचा प्रयत्न केला जमीन तर
हा विकणार केला तर हे हे करायला धमकी द्यायलीत ना, तुम्ही असं करा, आम्ही असं करेल, द्यायचे द्या चोवीस लाखाला, एकवीस लाखाला, सोळा गुंठे जमीन आहे, एकवीस लाख आहेत ना उभे.
काय करायचं? हं. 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 आता नगरसेवक पदाला उभी आहेत ते आता. हां.
तर त्याचं म्हणणं आलं बाबा तुम्ही वाद करू नका आता.
हं.
मला बा वाद तर आपल्या सहा महिन्यापासून चालू आहे ना, आजचा नाही वाद, नगरपालिका निवडणूक आहे म्हणून नाही काही, अगोदरच चालू आहे.
हं. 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 हं.
त्यांचं म्हणणं आलं की तुम्ही इलेक्शनलाच बराबर वाद करायले. इलेक्शनच्या नाही, इलेक्शनच्या आधीपासून आमचा वाद चालू आहे. दोन हजार अकरापासून वाद चालू आहे. मला तर कळत नव्हतं तरी ते तेव्हापासून वाद चालू आहे.
हं. काय
वाद का आत्ताच नाही, तेव्हापासून वाद चालू आहे. तेव्हा आमचे वडील खूप फिरले की आज वकील हो म्हणायले, उद्या वकीलसुद्धा बदलत होता
हं. हं.
बदलायला
रातोरात.
हं. मग आता ते जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपाचे आहेत, त्यांचे भाचे आहेत ते.
हो,
त्यांचे भाचे असले काय झालं,
मग आता नगराध्यक्ष पदच त्यांच्या हातात जाणार.
आम्ही तर त्याला मतदान टाकायचं नाही, आम्हाला मतदान नाही टाकायचं.
आमचं म्हणणं असं आहे, फक्त इलेक्शनच्या तोंडावर याच्यासाठी बोलतोय आम्ही की चुकीचा गल चुकीचा लोकप्रतिनिधी निवडून देऊ नका.
हां हां.
जे की आम्ही वार्ड क्रमांक अकरामधले आहेत, म्हणजे वार्डामधल्या वार्डामध्ये तुम्ही जमिनी लाटायले तर बाकीचं काय करतील तुम्ही?
हं, हं,
फक्त चुकीचा प्रतिनिधी निवडून देऊ नये अशी आमची इच्छा आहे आणि सर्व वसमतकरांना समजा.
पुढचं काय होणार आहे आमची अपेक्षा आहे.
तुम्ही विकायला गेले कब्जा म्हणजे ते धमक्या द्यायला?
विकायला गेले धमक्या द्यायला, दुसरं काही नाही.
हं.
त्यांचं म्हणणं आहे की मी दुसऱ्याला जमीन विकायसाठी दाखवली होती, त्यांना त्यांचं म्हणणं आहे की उगा दुसऱ्याला तू आणून बसू नको, तुला खूप अवघड होईल पुढे चालून.
मला द्या
फुकट भावात मागायचे.
हां, उ उद्या उद्या चालून तुला खूप अवघड होईल, ह्यांची अशी धमकी येईल मला.
फुकट भाव द्या मागं.
तू कोणाला मजा माझी तक्रार नाही घेतली सर, नाही घेतली.
तुम्ही तक्रार वगैरे पोलीस स्टेशनला काय? पोलीस स्टेशनला तक्रार नाही घेतली तुमची?
मी पोलीस स्टेशनला जाऊन आलो, माझी तक्रार कुठंच नाही घेतली. मी आय जी साहेबाकडे जाऊन आलो आखरीला, डी एस पी साहेबाकडे जाऊन आलो, माझी तक्रार कुठंच नाही घेतली.
मग त्यांनी आई
डी एस पी साहेबसुद्धा म्हणले यांची लिगली आहे, यांना काय आहे ते प्रोटेक्शन घेऊन काढून द्या जमीन बोलली. तर त्यांनी काहीच नाही केली आणखीन कारवाई.
बरं
आज जवळपास मी चार ते पाच महिने झाले चक्रा चालू आहे माझ्या पोलीस स्टेशनला.
बरं.
कोकाटे साहेब आलते, त्यांनी पाहून गेले, मी दाखवतो म्हणले, त्याच्यामुळं आम्ही गप्प बसलो.
नाही ठीक आहे ठीक आहे. हां हां हां, बोला.
हं. गप्प बसलो आम्ही त्याच्यामुळं.
हं, हं, हं.
त्याचं म्हणले ते म्हणले आमचं आम्ही करून घेतो म्हणले, देतो म्हणले काढून.
हं, हं, हं.
मग फक्त याचाच वाद आहे आपला सीताराम यानेवारचा.
बरं बरं. नक्कीच आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे जे नगरसेवक
कोकाटे कोण?
एकदा येऊ दे.
पदाचे उमेदवार आहेत वसमतचे प्रभाग क्रमांक पाचमध्ये आणि अकरामध्ये देखील त्यांच्या मिसेस आहेत असं कळते भाजपाच्या, आणि भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांचे ते भाचे आहेत.
फुकट भाव जमीन मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. जर जमीन फुकट भाव दिली नाही तर धमक्या वगैरे येतात अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, असंच ना?
याच्यानंतर जर मला कुठं धक्का लागला तर ह्याचा जबाबदार सीताराम मॅनेवार राहील. याच्या घरातलं म्हणजे सोळा जण उमेद हे घरातले सदस्य आहे, मेंबर आहे, तर सोळा जणांना कुठं काही धक्का लागेल तर याचा सीताराम मॅनेवार जबाबदार राहील.
नक्कीच आपण पाहू शकतो की बरं इलेक्शनच्या तोंडावर म्हणजे नेमकं आता काय?
इलेक्शनच्या तोंडावर सर आधीपासून आमचा वाद चालू आहे, दोन हजार अकरापासून वाद चालू आहे.
हम्म,
दोन हजार अकराला आम्हाला काही गोष्टी बोलून मॅनेज करून समजून सांगितलं काय ते देऊन टाकतो तुमची, तुम्हाला राहू द्या बोले. आताही त्यांचं तेच आहे की इलेक्शन झाल्यावर देऊन टाकतो. ह्यांनी इलेक्शनचा टाईम काढायले, फक्त टाईम काढण्याच्या ह्याच्यात आहे इलेक्शनचा इलेक्शनचा टाईम काढायले आणि पुढे जे करायचं तेच चालू आहे त्यांचं.
हम्म. नक्कीच आपण पाहू शकतो की नगरसेवक पद हे जनतेच्या सेवेसाठी असतं, पण ज्यावेळी नगरसेवकच भक्षक बनतात, सर्वसामान्य जनतेला त्रास देतात, त्यांच्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळी असे प्रकरण समोर येतात. आता जनतेच्या हातात आहे की कशा पद्धतीनं या नगरपालिकेला निवडणुकीला सामोरे जायचं. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.
इकडे सगळे जण.